मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आता मधूला म्हणते, नशीब अगं तुझ्यावर त्यांनी विश्वास ठेवला. तेव्हा मधू आश्चर्याने विचारते, काय त्यांनी आणि माझ्यावर विश्वास ठेवला? असं नाही झालं अगं बाई, त्यांनी विश्वासच ठेवला नाही. तेव्हा आता मीरा विचारते, नक्की झालं काय तिथे? तेव्हा मधू आता पुढे सांगू लागते की जेव्हा आम्ही दोघीही शॉपिंगसाठी निघालो तेव्हा हॉलमध्येच तिचे आईवडील बसलेले होते आणि मग त्यांनी पुन्हा जाता जाता आम्हाला विचारलं, म्हणजे खास करून रियाला विचारलं की ही खरंच तुझी मैत्रीण आहे का? तेव्हा रिया म्हणते की डॅडा कमॉन, तू काय विचारतोस रे हे? अहो तुम्ही माझ्या प्रत्येक मैत्रीण मित्राला भेटलात का नाही ना डॅडा? अरे डॅडा, मधुरा ना माझी अगदी बेस्टेस्ट फ्रेंड आहे आणि मला काहीही प्रॉब्लेम असेल ना, मला काहीही लागलं ना तरीही ही मुलगी सतत माझ्या मदतीसाठी धावून येत असते आणि आजसुद्धा ती सगळी कामं सोडून माझ्यासाठी अगदी धावत आली आहे इकडे, हो की नाही ग मधू? मग आता मधू म्हणते हो. आणि तुम्हाला सांगू काका, जेव्हा मी सुद्धा रियाला विचारायची ना तेव्हा ती नेहमी सांगायची की मी लग्नात ना लेहंगा घालणार आहे म्हणून. आणि मग तिला विचारलं, काय ग लग्नात मे लेहंगा घालणार होती, मग तू लेहंगा घेतला का? तेव्हा ती म्हणाली नाही, लेहंगा नाही, फक्त साड्याच घेतल्या आहेत. मग तेव्हाच आमचा प्लॅन झाला आणि मी लगेच इकडे आले आणि म्हटलं की आपण लेहंग्याची शॉपिंग करण्यासाठी जाऊयात म्हणून. आणि सत्यदादासुद्धा सगळं बोलणं ऐकत होता आमचं. मग पुढे मधू सांगू लागते, मला नवरी मुलीबरोबर शॉपिंग करायला खूप आवडते असंही मी त्यांना सांगितलं. तेव्हा आता विक्रम म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, ते सगळं ठीक आहे, मला अगोदर तुझा I D card दाखव. आता मधूकडे I D card मागितलं म्हणून आता रियाला खूप मोठा धक्का बसतो. ती आता लगेच बाजू सावरू लागते की डॅडा, अरे आता शॉपिंगला जायचं म्हटल्यावर कुणी असं I D card घेऊन जातं का बरोबर? तेव्हा शलाका म्हणते, का गं, तू तर नेहमी असं I D card घेऊन फिरत असतेस ना, तू म्हणत असतेस ना आम्हाला कधीही काम येतं आणि मग कधीही जावं लागतं, त्यामुळे I D card हे आमच्याकडे हवं म्हणजे हवंच. त्यानंतर आता विक्रम पुन्हा एकदा विचारतो, काय गं मधुरा, तू I D card आणला आहेस ना? त्यावेळी आता मधुरा काहीच बोलत नाही. रिया सांगते, डॅडा अरे ही ना कधीही I D card असं विसरत असते आणि मला माहिती आहे ना आज शॉपिंगला जायचं म्हटल्यानंतर आज तर नक्कीच I D card ती विसरली असेल. आता मी काय म्हणते, आपल्याला खूप लेट होतोय ना, आपण निघायचं का आता मधुरा? असं रिया घाईघाई करत असते. तेव्हा विक्रम रागातच म्हणतो, काही घाई वगैरे होत नाहीये, उशीर वगैरे होत नाहीये, त्यामुळे तुम्ही थांबा, मला हिच्याकडं असणारं I D card आता बघायचंच आहे आणि त्याशिवाय मी तुम्हाला बाहेरच पाठवणार नाही. तेव्हा रिया आणि मधुरा या दोघीही खूप म्हणजे खूपच घाबरतात. त्यानंतर आता आता मधूने फोन आपला चालूच ठेवलेला असतो. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ मधू, आत्ता दाखवते I D card. मग आता ती लगेचच विक्रमला आणि शलाकाला तिचं ते I D card दाखवते. तेव्हा ते I D card पाहून आता कसाबसा विक्रम आणि शलाका दोघेही तिच्यावर विश्वास ठेवतात. तर रियाला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि ती मधूकडे पाहते, कारण हिच्याकडे I D card आलंच कसं हा विचार तिच्या मनात येतो. I D card पाहून झाल्यानंतर आणि व्यवस्थित खात्री पटल्यानंतर आता विक्रम म्हणतो, हे बघ रिया, मी I D card तर पाहिलं आहे, आता अजिबात काही गडबड नको, तुम्हाला शॉपिंगला जायचं असेल तर जा. मग आता रिया खूपच खुश होते आणि मधूला घेऊन लगेचच बाहेर जाते. तर आता बाहेर गेल्यानंतर इकडे आता रिया हसते आणि विचारते, काय गं मधू, तुला कसं माहीत की माझे डॅड आहे I D card पाहणार आहेत म्हणून, आणि तुझ्याकडे आलंच कसं हे? तेव्हा मधू म्हणते, अगं सत्यादादा सत्यादादा सत्यदादानेच मला सांगितलं होतं हे सगळं आणि त्यानेच मला I D कार्डसुद्धा दिलं. तेव्हा रिया खुश होते आणि म्हणते, खरंच सत्यदादा मला खूप सपोर्ट करतोय. आता हे सगळं मधूने जे काही घडलं ते मीराला सांगितलेलं असतं, त्यामुळे मधू अगदी आश्चर्याने सत्या आणि मधूकडे आता पाहू लागते. तर सत्या म्हणतो, धूमकेतू ही बारकी ना तुझ्यासारखीच हुशार आहे. आज रिया इथे आहे ना ते फक्त आणि फक्त या बारकीमुळे, हिच्यामुळेच आपलं काम फत्ते झालंय आणि रिया इथे लग्नासाठी उभी आहे असं बारकीचं कौतुक करत आता सत्या सांगतो. तर मीरा पण अगदी कौतुकानेच तिच्याकडे पाहते. त्यानंतर काही वेळातच आता लग्नाचे सर्व विधी होणार असतात. रवी आणि रियाच्या मध्ये आता अंतरपाट धरला जातो आणि त्या दोघांच्या अंगावर अक्षता टाकत सगळेजण खूपच खुश असतात. त्याचबरोबर रवी आणि रिया चोरून चोरून एकमेकांकडे पाहतात. तर गुरुजी आता मंगलाष्टक म्हणू लागतात. तेव्हा रियाला खूप आनंद होतो, तिचं स्वप्न पूर्ण होतं रवीबरोबर लग्न करण्याचं आणि रवीलाही तेवढाच आनंद झालेला असतो. सत्या, मीरा आणि सत्याचे मित्र मधू हे सगळेच जण खूप खुश असतात. आता लग्न संपन्न होतं. त्यानंतर लग्नानंतरचे जे काही विधी असतात ते विधी रवी आणि रिया दोघेही आता पूर्ण करत असतात. मग आता नवरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याची वेळ येते. तेव्हा गुरुजी तसं सांगतात की नवरदेवाने नवरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायचं. तर मीरा एकाच विचारात असते, ते म्हणजे बाबांनी ती चिठ्ठी वाचलेली असू देत, कारण बाबांनी जर ती चिठ्ठी वाचली तरच या लग्नाला परमिशन मिळाली आहे असं मी समजेन आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा या दोघांच्या पाठीमागे असेन. तर आता रवी हे मंगळसूत्र हातात घेतो, अगोदर त्याची पूजा करतो आणि मग रियाकडे पाहतो. तर रियाचं स्वप्न आता पूर्ण होणार असतं, त्यामुळे ती खूप खुश असते, तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. दोघेही आता एकमेकांकडे पाहतच राहतात. आता रवी हा रियाच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तेवढ्यातच मीरा मोठ्याने ओरडते की थांबा. तेव्हा सगळेजण आता आश्चर्याने मीराकडे पाहतात की अचानक मीराला झालं काय आणि ती थांबा असं का म्हणतीये. तर सर्वजण विचारतात काय झालं, तर मीरा म्हणते हे लग्न होऊ शकत नाही. हे ऐकून आता रिया आणि रवी हे दोघेही घाबरतात आणि तिच्याकडे पाहू लागतात. तर सत्याला सुद्धा कळत नाही नक्की या धूमकेतूला अचानक झालं तरी काय. आता रवी हा मंगळसूत्र तसाच हातात ठेवून बसलेला असतो आणि रियाकडे आश्चर्याने पाहतो. दोघांच्याही नजरेमध्ये आता अगदी घाबरल्याचेच हावभाव असतात. त्यांना कळतच नसतं की मीराने आत्तापर्यंत एवढा सपोर्ट केला आणि आत्ता लग्न होणार नाही असं का म्हणत असेल. त्यानंतर आता रवी आता जागेवरून उठतो आणि रियासुद्धा. मग त्यावेळी धूमकेतू काय झालं काय अगं अचानक तुला असं मध्ये, असं मीराला आता सत्या विचारतो. तेव्हा रवीसुद्धा विचारतो, काय गं वहिनी काय झालं अचानक तुला? मग आता ती म्हणू लागते की बाबांची अजूनही परवानगी मिळालेली नाही आहे. तेव्हा मीरा सांगते, जोपर्यंत बाबांची परमिशन मिळत नाही तोपर्यंत हे लग्नसुद्धा होऊ शकत नाही. हे ऐकून रवी आणि रियाला खूपच मोठा धक्का बसतो. आता करायचं काय पुढे हा विचार त्या दोघांच्याही मनात येतो. त्यानंतर सत्या म्हणतोय, धूमकेतू तुला काय वेड लागले का? अगं मध्येच काय तू असं बोलायला लागलीस? आणि आता या वेळेला आपण बापाची परवानगी तरी कशी घेऊन येणार आहे? आणि जरीही आपण बापाला विचारलं की या दोघांचं आपण लग्न लावून देऊयात तरीही बाप परमिशन देणार आहे का? नाही ना. तेव्हा आता ती म्हणते, नाही नाही मला त्याबद्दल काही माहीत नाही, परंतु बाबांची परमिशन ही मिळालीच पाहिजे, कारण बाबांना हे सगळं अचानक समजलं तर त्यांना अचानक धक्का बसू शकतो. आणि तुम्हाला तर माहीतच असेल ना त्यांना किती जपायला सांगितलंय, आपल्याला डॉक्टर काय म्हणाले ते आठवतच असेल. तेव्हा रवी विचारतो, वहिनी अगं तुला माहीत असेल ना पप्पांचा पूर्णपणे विरोध आहे. अगं त्यांचा विरोध पत्करूनच दादा हे सगळं काही करतोय, तो नंतर समजवेल ना त्यांना. तेव्हा सत्या म्हणतो, हो धूमकेतू तू ना बापाची काहीही काळजी करू नकोस, कारण आज नाही तर उद्या मी त्याला समजावून सांगेन सगळं, आणि मला खात्री आहे की बाप माझं ऐकेल म्हणजे ऐकेल. तरीही मीराचं मन ऐकायला तयारच नसतं, तिला वेगळंच काहीतरी आता अघटित घडणार आहे असं वाटत असतं आणि त्यामुळे ती नकार देत असते. तर रियाला वाईट वाटतं आणि मग रिया म्हणते, ऐक ना अगं मीरा, तू असं का वागतेस मला कळत नाही. तेव्हा मीरा ऐकतच नाही. तर रिया रडतच सांगते, आम्ही दोघांनी ना खरंच खूप सहन केलंय अगं मीरा, आता इथपर्यंत आलोय ना आम्ही, मग प्लीज हे लग्न होऊन जाऊ दे. तेव्हा आता मीरा म्हणते, तुम्ही सगळेजण थोडा वेळ थांबा की जरा. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धुमकेतू आपल्याकडे वेळच तर नाही ना, कारण तो ढवळीकर आता समजलं सुद्धा असेल की या दोघांचं लग्न आहे आणि त्याने जर लग्नामध्ये खोडा आणला तर काय करायचं, आपल्याकडे वेळसुद्धा खूप कमी आहे असं म्हणून सत्या तिला समजावू लागतो. सर्वजण आपापल्या परीने मीराला समजवतात पण ती ऐकत नसते. तर दुसरीकडे सुधाकर राव हे आता ती चिठ्ठी हातात घेतात आणि वाचू लागतात. तेव्हा आता मीराने लिहिलेली ती चिठ्ठी असते हे त्यांना समजतं. तर देविका आता पटकन रूमजवळ येते आणि लगेच सुधाकर रावांकडे पाहू लागते, कारण तिनेच ती चिठ्ठी बदललेली असते. त्यानंतर सुधाकर राव वाचू लागतात की मीराने असं लिहिलंय, हे नुसत्या प्रकरणात अडकले आहेत, त्यामुळे मला मंदिरात जाऊन त्यांच्यासाठी अभिषेक करायचा आहे, मला यांची खूप काळजी वाटते आणि म्हणून मी सकाळी सकाळी मंदिरात चालली आहे आणि आई यावरून मला रागवतील म्हणूनच तुमची परमिशन हवी आहे बाबा मला, असं वेगळंच काहीतरी देविकाने आता चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं आणि तेच नेमकं सुधाकर राव वाचतात. तर देविकाला खूप आनंद होतो की बरं झालं मी चिठ्ठी बदलली आणि बाबांपर्यंत रिया व रवीच्या लग्नाचं सत्यच आलं नाही.
इकडे आता मीरा समजावते, तुम्हाला माहीत आहे ना हो, अहो बाबा या लग्नाला परवानगी नक्कीच देतील. तेव्हा सत्या म्हणतो, पण बापाला समजवायलाच आपल्याकडे वेळ नाही आहे धुमकेतू. तेव्हा आता मीरा सांगते, तुम्ही काळजी करू नका, कारण बाबांपर्यंत ही बातमी कशी पोहोचवायची याची व्यवस्था केली आहे मी. मला फक्त दोन मिनिट द्या, मी बाबांची परमिशन घेते असं मीरा आता सांगते. असं म्हणून ती सुधाकररावांना फोन करणार असते. तेव्हा सत्या म्हणतो, ए धुमकेतू जरा थांब बरं. मीरा म्हणते, प्लीज तुम्ही मला असं अडवू नका. सत्या म्हणतो, बाप या लग्नाला अजिबात परमिशन देणार नाहीये. तेव्हा मीरा सांगते, अहो जगातल्या प्रत्येक बापाचं आपल्या मुलावर प्रेम असतंच की, तसंच बाबांचं सुद्धा रवी भाऊजींवर प्रेम आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की बाबा रवी भाऊजी आणि रियाचं प्रेम नक्कीच समजून घेतील. मग त्यानंतर आता दुसरीकडे सुधाकरराव हे वाचू लागतात पुढे की मी जे करतीये ते तुम्हाला आवडेल ना बाबा, म्हणजे तुमची परमिशन घेऊनच मी हे सगळं करतीये, पण जेव्हा मी फोन करेल ना बाबा तेव्हा तुम्ही कॉल नक्की रिसीव्ह करा, मला तुमच्या आधाराची खूप गरज आहे. आणि त्यावरती मीरा असं खाली लिहिलेलं असतं. आता सत्या म्हणतो, अगं धुमकेतू जरा ऐक ना. मग मीरा म्हणते की तुम्ही जर आम्हाला समजून घेणारच नाही का? तेव्हा आता ती फक्त दोन मिनिटे सगळ्यांकडे मागते. तेव्हा रिया हो असं म्हणते. त्यानंतर आता मीरा लगेच सुधाकररावांना कॉल करते. इकडे सुधाकरराव लगेच कॉलसुद्धा रिसीव्ह करतात आणि मीरा बोल की असं म्हणतात. तेव्हा मीरा म्हणते, बाबा तुम्ही ती चिठ्ठी वाचली ना? तेव्हा सुधाकरराव म्हणतात की हो बाळा मी वाचली. मग आता मीरा म्हणते, हे पहा बाबा इथे सगळेजण. त्यावेळी सुधाकरराव पुढचं तिला काहीच बोलू देत नाही. ते म्हणतात, हे बघ मीरा, मला तुझ्यावर आणि सत्यजितवर पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही जे कराल ना ते अगदी चांगलंच कराल. हे बघ बाळा, तू जे करतीये ना ते अगदी मनापासनं कर, मी आहे तुझ्या पाठीशी. तेव्हा देविका हे सगळं बोलणं ऐकते आणि खूप हसत असते. त्यावेळी आता दुसरीकडे मीराला समजतं म्हणजे बाबांनी चिठ्ठी वाचली आणि त्यांची या लग्नासाठी परमिशन आहे. ती म्हणते, बाबा thank you thank you so much, कारण तुमची आता परमिशन मिळाली, तुमचे आशीर्वादसुद्धा मिळाले, सगळं काही ठीक होणार. मग मीराने फोन ठेवल्यानंतर आता सर्वजण खुश असतात. तर आता विचारतात, काय आहे ना परमिशन? मीरा म्हणते, हो परमिशन आहे, जे आशीर्वादसुद्धा आपल्या पाठीशी आहेत, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा गुरुजी विचारतात, काय रे पोरांनो, तुमचं फायनल ठरलं का आता, विधी सुरू करायचेत का आता? तेव्हा सगळेजण आनंदानेच हो असं म्हणतात. मग आता गुरुजी तुम्ही पटकन लगीन लावून टाका असं सत्या म्हणतो आणि दोघांनाही बसायला सांगतो. त्यानंतर आता रवी हा लगेचच रियाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. गुरुजी आता पुढच्या विधींना सुरुवात करणारच. तर आपल्या गळ्यात असणारं मंगळसूत्र पाहून रियाला खूपच छान वाटतं. त्यानंतर आता मीरा ही त्या दोघांचे हात एकमेकांच्या हातात देते आणि रियाला सांगते की हे बघ, आमच्या रवी भाऊजींची साथ तू अजिबात सोडायची नाही, एकमेकांसाठी आयुष्यभर आता जगायचं. नंतर आता पुढच्या विधींना सुद्धा सुरुवात होते. तेव्हा रिया आणि रवी एकमेकांकडे पाहत राहतात, कारण त्या दोघांचंही स्वप्न आता पूर्ण होणार असतं. दुसरीकडे सुधाकर राव हे मीरासाठी खूप खुश असतात. ते म्हणतात की माझा निर्णय ना अगदी योग्य होता, कारण मी माझ्या सत्यजितसाठी अगदी परफेक्ट मुलगी निवडली आणि तिच्याबरोबर त्याचं लग्न लावून दिलं. ते म्हणतात की मीरा खरंच खूप चांगली मुलगी आहे, कारण मीरामुळेच माझ्या सत्यजितचं आयुष्य सुधारणार आहे. तीच त्याला योग्य वळणावर, योग्य मार्गावर आणणार आहे आणि तसं तिने करूनसुद्धा दाखवलं आहे. खरंच माझी मीरा ना खूप गुणाची मुलगी आहे, असं म्हणून सुधाकर राव हे तिचं खूप म्हणजे खूपच कौतुक करत असतात आणि मीरासाठी पर्सनली ते खूप खुश असतात. तेव्हा देविका आता हे सगळं बोलणं ऐकते आणि म्हणते, बाबा तुम्हाला माहीत नाही, पण तुम्ही मीराला काय करण्याची परमिशन दिली आहे ना, हे तुम्हाला थोड्या वेळाने समजेलच, असं म्हणून आता देविका ही मात्र गालातच हसते, कारण तिने चिठ्ठी बदलून आता खूप मोठा घोळ घातलेला असतो. इकडे आता रवी आणि रिया हे दोघेही आता तेथून उठतात आणि अग्निभोवती फेऱ्या घेतात. आता ते सगळे विधी झाल्यानंतर आता रवी म्हणतो, चल आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे सगळ्यांचा. मग आता ते अगोदर जोडीने समोर येतात आणि सत्या व मीराचा आशीर्वाद घेऊ लागतात. त्यानंतर आता सर्वांचे आशीर्वाद घेतल्यानंतर ते दोघेही तेथेच उभे राहतात, तर रिया मात्र थोडीशी लाजत असते. मग त्यानंतर आता सत्या आणि मीरा हे दोघेही एकमेकांकडे पाहतात, कारण त्यांनी रवीचं स्वप्न रवीचं स्वप्न हे पूर्ण केलेलं असतं. पुढे आता सत्याचा मित्र विचारतो, काय रे भावा, आता लग्न तर झालंय, पुढे काय? तेव्हा आता रवी विचारतो, पुढे काय, आता संसार करायचा. मग त्यावेळी हनीमूनचा काही प्लॅन आहे की नाही, असं आता सत्याचा मित्र विचारतो. त्याला अगदी लाजल्यासारखंच होतं आणि लाजून तिचे गाल अगदी लाल झालेले असतात. मग आता रवी म्हणतो, अरे श्वास तर घेऊ दे, आत्ताच लग्न झालंय आमचं. त्यानंतर आता सत्याचे मित्र म्हणतात, अरे लग्न झाल्या झाल्यास तिकडे हनीमूनला जायचं असतं, मग नंतर काही होत नाही हा, असं म्हणून पुन्हा एकदा त्याची फिरकी घेतात. तेव्हा आता सत्या म्हणतो, ए तू जरा गप्प बसतोत का, अजून लहान आहेत ते, समजलं, असं म्हणून तो मीराला सांगतो, मी आलोच हा, मला जरा एक अर्जंट फोन करायचा आहे, असं म्हणून तो जरा बाजूला जातो. मग आता मीरा ही खूपच कौतुकाने सत्याकडे पाहू लागते, कारण तिला माहीत असतं की रवी भाऊजींच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या मन जपण्यासाठी नवरा हा काहीही करू शकतो आणि त्यामुळेच मीरा आता त्याच्याकडे पाहत मनात विचार करते, शेवटी यांना रवी भाऊजींचं प्रेम हे समजलंच, प्रेमाचा अर्थ काय असतो हे यांना वेळेत समजलं आणि म्हणूनच यांनी स्वतःच रवी भाऊजी आणि रियाचं लग्न लावून दिलं. मला आज यांचा ना म्हणजे माझ्या नवऱ्याचा ना खूप म्हणजे खूप अभिमान वाटायला लागलाय. त्यानंतर आता सत्या हा मीराजवळ येतो आणि म्हणतो, हे बघ, लग्न झाल्याचं सर्टिफिकेट गुरुजींनी दिलंय, साक्षीदार म्हणून आपल्याला यावर सहीसुद्धा करावी लागेल. तेव्हा मीरा हो असं म्हणते. मग सत्या म्हणतो, हे तुझ्याकडे जरा जपून ठेव. मग त्यानंतर सत्या म्हणतो, ऐक आता यांना घेऊन तू घरी जा, मला एक जरा काम आहे ते उरकून येतो मी घरी, चालेल ना? तेव्हा मीरा हो म्हणते. त्यानंतर सत्या आता म्हणतो बापाने परवानगी दिली आहे या दोघांच्या लग्नाला म्हटल्यानंतर बापाने सगळी तयारी आता करूनच ठेवली असेल, हो की नाही? त्यानंतर सत्या म्हणतो मी येतो रवी, आता तुम्ही पोचा घरी तोपर्यंत. तेव्हा ठीक आहे असं आता रवी आणि रिया त्याचबरोबर त्याचे मित्र म्हणतात. सत्या आता तिथून गेल्यानंतर सत्याचे मित्र जोराजोरातच ओरडू लागतात की आम्हाला पार्टी हवी आहे, पार्टी हवी आहे. मधुसुद्धा त्यांच्यामध्ये सामील होते आणि म्हणते हो आम्हाला पार्टी तर पाहिजे म्हणजे पाहिजेच, त्यावेळी आईस्क्रीम पार्टी तरी झाली पाहिजे असं त्याचे मित्र म्हणतात. तेव्हा आता रिया सांगते ठीक आहे ओके गाईज, मी तुम्हाला आईस्क्रीम पार्टी देणार, आता आपण सगळेजण आईस्क्रीम खायला जाऊयात. मीरा ऐक ना असं म्हणून ती मीराकडे पाहते आणि जरा थांबते, म्हणते की सॉरी हा मीरा, पण आता तू माझी ऑफिशियली वहिनी झालीस ना. तेव्हा ती म्हणते वहिनी आपण आता आईस्क्रीम खायला जाऊयात आणि मग नंतर घरी जाऊयात, प्रॉब्लेम तरी काय आहे? तेव्हा मीरा म्हणते की तुम्ही जा, मी नाही येत, कारण घरी जाऊन तुमच्या स्वागताची सुद्धा तयारी करायला हवी. तर आता दुसरीकडे सुधाकर राव आणि निरूपा हे दोघेही बसलेले असतात. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात मला या उन्हाळ्याचं काही कळेना झाले, उन्हाळा म्हणता म्हणता अगदी थेट पावसाळा सुरू झालाय. तेव्हा आता निरूपा म्हणते मलाच कळेनासं झालंय नक्की काय चाललंय या पावसाचं. त्यावेळी आता सुधाकर राव म्हणतात एकतर वातावरण बदलत नाही आणि बदललं तर खूप घोळ होऊन बसतो. तेवढ्यातच पंकज आणि देविका हे दोघेही आता त्यांच्या बेडरूममधून बाहेर डोकावत असतात. तेव्हा हळूच पंकज विचारतो काय गं अजून खबर कशी नाही आली? तेव्हा ती म्हणते येईल की, जरा थांब, वेट कर बेबी, आता त्यांची वाट कशी लागतीये ना हे बघण्यासाठी तू जरा वेट कर आणि तेच बघण्यात मजा आहे ना जरा, तोपर्यंत आपण एन्जॉय करूयात. तेव्हा तो विचारतो काय एन्जॉय करायचा तोपर्यंत? तेव्हा ती म्हणते चल दाखवते असं म्हणून ती आता पुढे येते आणि मग लगेचच म्हणते आई. मग आता बाबा अहो ऐका ना, सत्या आणि मीरा कुठे दिसत नाहीये, मीरा काही तुम्हाला सांगून गेली आहे का असं देविका मुद्दा म्हणून विचारते. तेव्हा सुधाकर राव सांगतात ते ना जरा बाहेर गेलेत, त्यांचं महत्त्वाचं काम होतं म्हणून. तेव्हा निरूपा विचारते काय हो बाहेर कुठे गेलेत नक्की ते? तेव्हा सुधाकर राव म्हणतात नाही ग, ते मंदिरामध्ये गेलेत. तेव्हा देविका आता घुमून फिरून प्रश्न विचारते की देवळात बापरे, पण आज काही विशेष आहे का बाबा? तेव्हा निरूपा म्हणते काही नाही ग, फक्त हा ना कामचुकारपणा आहे, घरातली कामं नको ना करायला म्हणून गेली असेल तिकडे देवळामध्ये. तर आता देविका आणि पंकज नुसते आपले गालातच हसतात. त्यानंतर सुधाकर राव म्हणतात ए निरूपा, अगं त्या मीराच्या प्रत्येक गोष्टीमध्ये खोट काढण्याची एवढीही गरज नाही. तेव्हा निरूपा विचारते सगळं खोटंच तर आहे, कारण तिच्या नवऱ्याचं नाव आहे सत्या, पण आयुष्य एकदमच खोटं. तेव्हा सुधाकर राव विचारतात काय बोलतेस काय तू निरूपा, अगं मीरासारखी गुणी पोर इथे भेटणार नाही, अगदी पाण्यासारखं नितळ मन आहे तिचं, एक बाहेर एक आत तिचं असं कधीही नसतं. तेव्हा आता निरूपा म्हणते जाऊ दे, मला तिचं ना नावच काढायचं नाहीये, कारण तिचं नाव घेतलं ना तर आपल्यामध्ये वाद होतो, मी काही बोलणारच नाही, कारण तुमच्या सुनेला जरा काही बोललं ना तर तुम्हाला मिरची झोंबते, तुम्हाला राग येतो असं म्हणून निरूपा रागातच तिथून उठते. तर देविकाने बरोबर आता ठिणगी टाकलेली असते आणि त्या ठिणगीचा जरा जरा वणवा पेटायला लागलेला असतो. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, ए निरूपा, तुझ्याशी वाद घालून ना खरंच काही उपयोग नाही, कारण मीरा कशी आहे ना हिला कधीही आयुष्यात कळणार नाही, असं म्हणून ते सुद्धा उठतात आणि तेथून जातात. त्यानंतर आता पंकज आणि देविका दोघेच तेथे बसलेले असतात. तेव्हा देविका हसते आणि म्हणते, फक्त थोडा वेळ थांबा बाबा, तुम्हालाही समजेल तुमची मीरा ना कशी आहे, कारण तुम्हाला जेव्हा कळेल ना की ती मंदिरात कशासाठी गेली आहे तेव्हा बघा हे घर कसं थाडथाड करून अगदी हलेल. म्हणतो, मी तर वाटच बघून आहे कधी एकदा आपल्या घरामध्ये एवढा मोठा धूमधडाका होतोय आणि तमाशा मी पाहतोय, आणि कधी एकदा तो सत्या आणि रवी हे दोघेही सहकुटुंब या घरातून बाहेर निघून जातायत कायमचे, म्हणजे हे घर माझं होणार. मग त्यानंतर आता तो म्हणतो, सगळं आपलंच राज्य होणार, फक्त तू आणि मी डार्लिंग, असं म्हणून तो देविकाकडे पाहतो. तेव्हा देविका ही खूपच खुश होते, कारण तिनेच पंकजला सांगितलेलं असतं की या लग्नाबद्दल कुणाला काही सांगायचं नाही, म्हणजे बाबा आणि आई काय करतील तर रवी आणि सत्याला त्यांच्या बायकांसकट बाहेर काढतील आणि मग या घरात फक्त तू आणि मी राहील. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुधाकर राव आणि निरूपा हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा पोलीस तेथे येतात आणि सुधाकर गायकवाड कोण आहे असं विचारतात. सुधाकर राव म्हणतात, मीच आहे सुधाकर राव गायकवाड. मग आता काय झालं साहेब असं ते विचारतात. तेव्हा पोलिसांकडे कंप्लेंट आली आहे रियाच्या आईवडिलांची, कारण त्यांची मुलगी ही गायब झाली आहे आणि त्यांनी तक्रार केली की सुधाकरराव गायकवाड आणि त्यांच्या मुलानेच मुलीला त्यांच्याकडे ठेवून घेतलं असेल, त्यांनी तुमच्याविरुद्ध तक्रार केली आहे, तुम्हाला आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जावं लागेल, असं म्हणून ते आता त्या पोलिसांच्या गाडीत सुधाकर रावांना बसवतात. तेव्हा घरातील सर्वांना धक्काच बसतो. तर सोसायटीतील सर्वजण आता त्यांच्याकडे पाहू लागतात. तेव्हा सत्या आणि मीरा हे दोघेही आता तेथे येतात. सत्या बाप बाप असं म्हणून जोरात ओरडत असतो, पण पोलिसांनी त्याला पकडून ठेवलेलं असतं. तर आता मीरा सुद्धा ते सगळं प्रकरण पाहते आणि तिच्या हातात असणारी पिशवीच आता खाली पडते, कारण आता तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो की बाबांना घेऊन पोलीस का गेले असतील. आता मीरासुद्धा त्या गाडीच्या पाठीमागे धावू लागते, पण आता तिलाही यायला उशीरच झालेला असतो. तर पंकज, देविका आणि निरूपा हे फक्त पाहत राहतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.